नमस्कार बालमित्रांनो. पहा, आज आपल्याला भाज्यांचे भांडण आजीचे जेवण बालभारतीमधील आपला एक चित्ररूप पाठ आहे आणि त्या चित्ररूप पाठाचं आपल्याला छान नाट्यीकरण करायचं आहे. पहा, या चित्रांच्या जागी जे काही योग्य शब्द येणार आहेत ते तुम्ही बरोबर वाचन केलेलं आहे. आता आपण तोच पाठ थोडासा नाट्य रूपात पाहणार आहोत. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती बाजारात गेली. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडलं एक वांग.
मी मी आहे
ते म्हणाले,
मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे.
तोच भोपळा म्हणाला,
मी आहे मोठा म्हणून मी मा, तुम्ही माझे ऐकायचे.
टोमॅटो चिडून म्हणाले,
नाही लाले लाल, मीच आहे तुमचा राजा.
कांदा म्हणाला,
माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा.
तेवढ्यात गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, कोथिंबीर निवडली, धुतली, बटाटे उकडले.
आणि बनवली झक्कास भाजी. भोपळा कापून भाजी केली. वांगे भाजून भरीत केले. काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरची वाटून चटणी केली. गाजर खिसून हलवा केला. नातवांसाठी ताट वाढले. जेवण मग थाटात झाले. बालमित्रांनो, या पद्धतीने भाज्यांचं सुरुवातीला भांडण होतं, परंतु आजीने व्यवस्थित सगळ्यांना मिळून कुणाची भाजी केली, कुणाचं भरीत केलं, कुणाची चटणी केली, कोणाची कोशिंबीर केली आणि जेवायला मात्र सगळ्यांना एकाच ताटात ठेवले. त्याच्यामुळं सगळ्या भाज्यांची एकमेकांशी छान गट्टी झाली. आवडली सगळ्यांना भाज्यांची गट्टी? छान.